आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थ कोणाचं काहीच ऐकायला तयार नसतो. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, अहो ऐका ना माझं. पण पार्थ काव्याचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो. तेव्हा मग अनिशा पार्थला म्हणते, जिजू तुम्ही नेहमी काव्याला समजून घेत आला आहात, आता पण ती काय म्हणते एकदा तिचं म्हणणं ऐकून घ्या ना. त्यावर मग पार्थ म्हणतो, समजून घेऊन थकलोय आता मी, त्यांना समजून घेता घेता थकलोय आता मी. आणि पार्थ मानिनी आणि विक्रमला म्हणतो, आई बाबा मी आता काही दिवसांसाठी बाहेर चाललोय. पार्थनी असं म्हणल्यानंतर सगळेजण खूपच शॉक होतात. मानिनी पार्थला म्हणते, अरे काय बोलतोयस तू, वेडायस का तू पार्थ? त्यावर पार्थ म्हणतो, मी आता इथं नाही राहू शकत. पार्थ जात असतो त्यावेळेला काव्या पार्थला अडवते आणि म्हणते, तुम्ही कुठेही जायचं नाही पार्थ, झालं गेलं विसरून जा, झालं गेलं विसरून आपण एक नवीन सुरुवात करूया पार्थ, माझ्या मनाची पाटी कोरी करून मी तुमच्याकडे आली. त्यावर पार्थ म्हणतो, तुमच्या मनाची पाटी कोरी झाली त्यावर तुम्ही कोणाचंही नाव लिहू शकता, माझ्या मनाची पाटी फुटले मी त्याच्यावर काहीच नाही लिहू शकत. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही सुद्धा आता जा तुमच्या बाबांबरोबर. पार्थनी असं म्हटल्यानंतर सगळेजण खूपच शॉक होतात. पार्थ असं बोलून निघून जात असतो. त्यावेळेला काव्या पार्थचा हात धरून पार्थला थांबवते आणि म्हणते, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही देशमुख, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही पार्थ. असं काव्या म्हणल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो, माझा हात सोडा. त्यावर काव्या म्हणते, नाही सोडणार. काव्याने नाही सोडणार असं म्हणल्यानंतर पार्थ सोडा म्हणून हात झिडकारतो तिचा. मग रम्या हळूच वसुंधराला म्हणते, किती चिकटी आहे ग ही, पार्थ हिला एवढं सांगतोय जा म्हणून तरी सुद्धा जात नाहीये. त्यावर वसुंधरा म्हणते, हिला ना बहुतेक सांगितलेलं समजतच नाही. पार्थ निघत असतो त्यावेळेला काव्या त्याच्यासमोर हात जोडून म्हणते, पार्थ मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, नका ना असं करू, प्लीज एकदा माझं ऐकून घ्या. आणि म्हणते, मला सांगा कसं जाणार आहात तुम्ही, कुठे जाणार आहात तुम्ही? आणि गळ्यातलं मंगळसूत्र दाखवत म्हणते, हे नाव तुम्ही तयार केलेलं आहे ना, याला काहीतरी अर्थ आहे ना पार्थ, आपण वेगळं व्हायला एकत्र नाही आलो ना देशमुख? त्यावर पार्थ म्हणतो, आपण वेगळं व्हायला एकत्र नाही आलोत, हे जर तुम्ही काही तासांआधी बोलला असतात ना तर मला आनंद झाला असता, पण आता असं वाटतंय की कुणीतरी मला ॲसिड फेकून मारतंय. पार्थच्या या बोलण्याचं काव्याला फार वाईट वाटतं, तर वसुंधरा आणि रम्याला मात्र खूप आनंद होतो. आणि पार्थ रागाने काव्याला म्हणतो, ते मी बनवलंय ना, द्या मला परत. आणि पार्थने ते परत मागितल्यावरती सगळेजण खूप शॉक होतात. काव्याला पण खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते, नाही मी नाही देणार ते परत. पार्थ म्हणतो, द्या ते. काव्या नाही म्हणत असते आणि काव्या ऐकत नाही म्हटल्यावरती पार्थ द्या ते परत म्हणून खूप जोराने तिच्यावर ओरडतो. पार्थ काव्यावर जोराने ओरडल्यानंतर मानिनी पार्थला समजवत असते. त्यावेळेला पार्थ मानिनीला शांत बसायला सांगतो. पार्थने ओरडून मागितल्यानंतर काव्या मग ते गळ्यातलं काढून पार्थच्या हातावर ठेवते आणि पार्थ मग त्याच्यातलं ते पेंडंट काव्या नावाचं मोडून टाकतो. ज्यावेळेला पार्थ ते पेंडंट मोडत असतो त्यावेळेला काव्याला खूप त्रास होत असतो, काव्याला फार वाईट वाटत असतं आणि पार्थ ते मोडून खाली जमिनीवर टाकतो. काव्यार्थ नावाचं पेंडंट पार्थने मोडल्यानंतर वसुंधरा आणि रम्या खूप खुश होतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. काव्या रडतच ते जमिनीवर पार्थने तोडून टाकलेलं पेंडंटचे तुकडे उचलते.
पार्थ काव्याला म्हणतो, दोन तुकडे झालेत तुमच्या आणि माझ्या जगाचे, आता आपण दोघे एकत्र नाही राहू शकत. तुम्ही तुमच्या बाबांबरोबर तुमच्या घरी जा, नाहीतर तुम्ही इथे राहा, मी निघून जातो. असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. तर मानिनी आणि विक्रम पार्थला थांब म्हणत असतात, पण पार्थ कोणाचंच काही न ऐकता तिथून निघून जातो. तर काव्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो.